Thane जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील शेतकरी संजय पाटील हे हौशी शेतकरी म्हणून ओळखले जातात. बँकेत नोकरी करून नंतर सुट्टीच्या वेळेस शेती करणारे संजय पाटील यांनी आपल्या कुरुंद गावी वांग्याची शेती केली आहे. त्यांनी चक्क देठ वगळता अन्य भाग पांढरा भडक असलेल्या वांग्यांची शेती केली आहे. दरम्यान आरोग्यवर्धक म्हणून हा पांढरा भडक वांगा वळला जातो आणि या वांग्याला पुसा पांढरा वांग या नावाने ओळखलं जात असून भारतीय शास्त्रज्ञांनी विकसित केलेला आहे. या पांढऱ्या भडक रंग असलेल्या पुसा पांढरा वांग यात उच्च पोषक तसेच अँटीऑक्सिडंट गुणधर्म असून हे वांगे पारंपरिक वांग्यापेक्षा यांचे उत्पादन देतात. त्याचवेळी अँटीऑक्सिडंट गुणधर्मांनी परिपूर्ण असून पारंपरिक वांग्यापेक्षा ही वांगी जलद वाढतात. बायोकेमिकल्सच्या दुष्परिणामांपासून अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराचे रक्षण करतात. आपल्या शरीरात लाल रक्तपेशींची संख्या वाढवून ते रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. त्याचवेळी पांढऱ्या वांग्यामध्ये आपल्या अँटीऑक्सिडंट्स त्वचेला सूर्यापासून आणि सूर्याच्या हानिकारक किरणांपासून बचावासाठी जास्त प्रमाणात ऑक्सिजन शोषण्यास मदत करतात. त्यामुळे ही वांगी शरीरासाठी अतिशय उपयुक्त ठरतील असा शेतकऱ्यांचा विश्वास आहे. Bureau report, Karjat live.